भारताची राजधानी असलेल्या दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये आठ जणांचा मृत्यू तर वीस पेक्षा अधिक जण जखमी झालेले आहेत. हा स्फोट घडल्याच्या नंतर देशभरामधल्या तपास यंत्रणा सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. देशभरामधल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे असेल, मुंबई असेल, दिल्ली, त्याचबरोबर अहमदाबाद आणि हैदराबादमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मी आता पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या जवळ आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की याच दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी होत असते, परंतु दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जर पाहिलं तर सुरक्षा यंत्रणा सुद्धा सतर्क झालेल्या आहेत. पुणे शहरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी जर पाहिलं तर गाड्यांची तपासणी सुद्धा करण्यात येते, परंतु आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये सुद्धा पाहतोय की मोठ्या संख्येने या ठिकाणी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या भाविकांच्या पर्स असतात त्या पर्स सुद्धा चेक केल्या जात आहेत. त्याचबरोबर मेटल डिटेक्टर मशीन सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर स्कॅनिंग मशीन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर दगडूशेठ हलवाई मंदिर या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असते आणि पाहतोय की या ठिकाणी सुरक्षा दलाचे तैनात जवान सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. कशाही पद्धतीची गर्दी होऊ नये यासाठी हे जवान तैनात करण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर ज्या भाविकांच्या पर्स असतात त्याचबरोबर भाविकांकडे असणाऱ्या साहित्यांची सुद्धा या ठिकाणी जी आहे ती तपासणी केली जाते. खरं तर जो दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट घडलेला होता, दिल्लीमध्ये जो स्फोट घडलेला होता त्या पार्श्वभूमीवरती पुण्यातील तपास यंत्रणा सुद्धा सतर्क झालेल्या आहेत, सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. आता जर पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं तर मेटल डिटेक्टर मशीन सुद्धा बसवण्यात आलेलं आहे. जे भाविक असतात त्या भाविकांची सुद्धा तपासणी केली जाते. त्यांच्याजवळ असणाऱ्या ज्या बॅग आहेत त्या बॅग सुद्धा तपासल्या जातात आणि त्यानंतरच त्यांना मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रवेश दिला जातोय. खरं तर आज या ठिकाणी जर पाहिलं तर पुढे the scanning machine सुद्धा या ठिकाणी जे आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त आहे. त्याचबरोबर जे भाविक येत आहेत त्या भाविकांच्या पर्सच्या सुद्धा तपासणी केली जाते. त्याचबरोबर त्यांच्याकडे असणाऱ्या साहित्यांची सुद्धा तपासणी केली जाते. कारण दिल्लीमध्ये जो स्फोट घडलेला होता त्या पार्श्वभूमीवर देशभरामधल्या सुरक्षा यंत्रणा सतर्कतेवरती आहेत. त्याचबरोबर पुणे असेल, हैदराबाद असेल, मुंबई असेल, अहमदाबाद असेल या ठिकाणी रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते आणि त्याचबरोबर जे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी भाविकांची गर्दी होत असते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि भाविकांकडे असणाऱ्या पर्स असतील, साहित्य असतील त्याची सुद्धा कसून जी आहे तपासणी केली जाते. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न जोधे, top news Marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.